कोल्हापूर येथील काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आमदार पी एन पाटील चडोलीकर यांच्या निधनाचे वृत्त मनाला वेदना देणारे आहे माझ्या राजकीय जीवनात त्यांचे मार्गदर्शन अनोखे बळ देणारे आणि प्रेरित करणारे होते संघर्षाशी दोन हात करत पुन्हा उभारी घेण्याची शिकवण त्यांच्याकडून मिळाली आम्हा पाटील परिवाराचा त्यांच्याशी वेगळा स्नेह आणि ऋणानुबंध होता शैक्षणिक सामाजिक राजकीय यासह विविध क्षेत्रात त्यांनी जनविकासाचे ध्येय जीवनभर जपले काँग्रेसचे संघटन मजबूत करण्यात त्यांनी बजावलेली भूमिका सदैव स्मरणात राहील काँग्रेस विचाराचा पाईक एक निष्ठावंत शिलेदार आज काळाच्या पडद्याआड गेल्याने राजकीय क्षेत्रात मोठी पोकळी निर्माण झाली आहे अशी भावना विशालदा पाटील यांनी व्यक्त केली प्रत्येक वेळेला आमचं घर ज्या ज्या वेळेला वडील प्रकाश सगळेला निधनानंतर आमच्या घराचा आधार म्हणून पीएम साहेब काळे राहिले ते सारखं सांगायचे संघर्ष हा करावा लागतो त्यांनी संघर्ष खूप जवळनं पाहिला होता त्यामुळे पडल्यानंतर पुन्हा कसं उभारायचं कसं कामाला लागायचं हे आम्ही साहेबांकडून शिकलो आमच्या घरात सुद्धा कधी वाद झाले तरी पहिला फोन आम्ही पी एन साहेबांना करणार म्हणणार मामा तुम्हाला यावं लागते पी एन साहेब यायचे मग रात्री दोन वाजू देत तीन वाजू देत सगळ्यांना एकत्र करून बसवल्याशिवाय ते जात आणि त्यांच्या जाण्यानं आमच्या सगळ्यावर समजा कुटुंबीयावर एक खूप मोठा आघात झालेला आहे आपल्या सर्व मतदारसंघातल्या जिल्ह्यातल्या लोकांवर एक खूप मोठा आघात झाला ह्या परिस्थितीतून सावरण्याची शक्ती ईश्वरांनी आपल्या सर्वांना द्यावी ही मी ईश्वर करून मी प्रार्थना करतो वसंतदादा कुटुंबीय वसंतदादा कारखाना सर्व सभासद कर्मचारी यांच्या वतीनं मी त्यांना आदरांजली वाहतो